तिच्या मनात प्रचंड चालविचल झालं. आणि अशा वेळेला एक हात तिच्या खांद्यावर आला. तो अंधार चिरत एक हात तिच्या खांद्यावर आला. तिच्या मनातली घालमेल थांबवणारा तो हात होता ज्योतिबांचा. आणि त्या पाठोपाठ एक सुंदर वाक्य आलं, अत्यंत सुंदर वाक्य, एका बाईसाठी एका पुरुषाने उच्चारलेलं, एका बायकोसाठी एका नवऱ्यानं उच्चारलेलं जगातलं सगळ्यात सुंदर वाक्य असेल ते. काय म्हणाले माहिती ज्योतिबा? ज्योतिबा म्हणाले, अशीच वाघासारखी जग, अशीच वाघासारखी. अरे, जर जन्माचा सोबती साथीदार आपल्या बरोबर असा उभा असेल ना ठामपणे, सारं जग आडवं गेलं ना, बाईला पर्वा वाटत नाही त्याची. बरोबर आहे का? आणि तोच जर विरोधात गेला तर कुणाकडे शब्द टाकणार बाई? बरोबर. तर सावित्रीबाईंचं आणि ज्योतिबांचं हे काम जोमानं सुरू होतं. एकदा ते असेच शाळेत गेले होते. हां, ज्योतिबांना आणि सावित्रीबाईंना अपत्य नव्हतं स्वतःचं, माहिती आहे ना? मग त्यांनी कुणाला घेतलं होतं दत्तक? कुणाला? त्याचं नाव यशवंताला दत्तक घेतलं. तर काय झालंय, पूर्वी असं असायचं, आजी सांगते, पहिल्या बायकोपासून मुलबाळ नाही झालं,
दुसरी बायको करायची.
पण तिच्या बाबतीत नाही की तू दुसरा नवरा कर,
मग तिचं पोट आलं तर त्याला चांगलं सांभाळायचं.
सांभाळ. हा, म्हणजे बाईला इतकं गृहीत धरलं जायचं, ते आजींना बसायला जागा द्या. तर ज्योतिबांना सगळे म्हणायचे हिला मुलबाळ होत नाही, दुसरं लग्न कर. ज्योतिबांनी एकदा दोनदा ऐकून घेतलं. रोज रोज तेच होऊ लागलं. तेव्हा ते म्हटले, दुसरं लग्न करू होय, करतो, पण माझी एक अट आहे. घरच्यांना फार हे वाटलं की आनंद वाटला की बाबा बोल काय अट आहे, पडत्या फळाची आज्ञा, तू म्हणशील ते मान्य, पण दुसरं लग्न कर, नातवंडाचं तोंड बघू दे. ते म्हटले, दुसरं लग्न करण्यापूर्वी आमच्या दोघांची पण वैद्यकीय तपासणी करून घेतो, मेडिकल चेकअप. नितांत प्रेम काय असतं बघा बरं का. हां, आता तू मेरी नाही तो किसी और की नाही, असं काही नाही. हां, तूच आहेस आयुष्यभरासाठी, काही असू दे, तूच आहेस. तर ते म्हटले की जर वैद्यकीय तपासणीत असं आढळलं की हिच्यात दोष आहे म्हणून मूल होत नाहीये, तर मी दुसरं लग्न करतो. पण वैद्यकीय तपासणीत असं आढळलं की माझ्यात दोष आहे म्हणून मूल होत नाहीये, मग चांगला नवरा बघून देतो हिला, हिचं लग्न लावून देतो, चालेल का तुम्हाला? चालणार होतं का त्यावेळी कुटुंबाला? अरे आत्ता नाही चालणार तर ती गोष्ट केव्हाच राहील मागे. त्यानंतर ते कधीही म्हटले नाही की दुसरं लग्न, इतकं नितांत प्रेम. पण त्यांना घर सोडावं लागलं. म्हणजे एकदा हे सगळी त्रिंबक भट मंडळी सगळी गेली यांच्याकडे, कोणाकडे, गोविंदरावांकडे. आणि हे दोघं शाळेत गेले होते. आणि ते म्हणले, अरे तुझ्या लेकाने आणि सुनेने काय थेरं लावली ती बहुजनांना शिक्षित करण्याची, पोरींना शिक्षित करते होय, बंद कर नाही तर तुला आम्ही वाळीत टाकू. आता जुन्या विचारांचा पगडा गोविंदरावांच्या मनावर होताच, मनमेंदूवर. बहिष्कृत किंवा वाळीत टाकण्याला माणूस घाबरतो. नाही नाही म्हणे, मी सांगतो त्यांना समजावून. त्या दिवशी संध्याकाळी आले बाहेर. हे बघा, मला इथे मी जे बोलते आहे, कुठलाही जात धर्म वाईट नाही, माणसं वाईट असतात आणि वाईट प्रवृत्तीची माणसं कोणत्याही जातीत आणि धर्मात असतात. नाहीतरी जाती आणि धर्म कोणी निर्माण केले? माणसानेच निर्माण केले, लबाडीने निर्माण केले. आपण माणूस म्हणूनच जन्माला येतो, बाळ जन्माला येतं ना, कामुक अमुक जातीचा जन्माला आलाय असं नाही होत. मरतो तेव्हाही बॉडीच होते त्याची. मधल्या काळात आपण जे शिक्के लावतो जाती धर्माचे ते फार वाईट आहे. आता तर फार टोकदार रूप आलंय त्याला. असो, तर ती मंडळी आली सगळी आणि ते म्हटले की हे शिक्षण बंद करणे, तुला वाळीत टाकू. मग त्या दिवशी ते संध्याकाळी आले, दरवाजातच दोघे जण. गोविंदराव म्हणाले, तिथेच थांबा, घरात पाऊल टाकायचं नाही. दोन पर्याय तुमच्या पुढे ठेवतो, त्यातला एक पर्याय निवडायचा आत्ताच्या आत्ता. एक तर समाजकार्य सोडायचं, नाहीतर घर सोडायचं. मग काय निवडलं ते?
घर सोडलं.
म्हटले घर सोडतो, आमची तयारीच आहे की आम्ही हे काहीतरी वेगळं करतोय प्रवाहाच्या विरोधात, कधीतरी ही वेळ आमच्यावर येणार आहे. नेसत्या वस्त्रानिशी घर सोडलं. गंजपेठेत उस्मान शेटनी त्यांना निवारा दिला आणि तिथे ते राहू लागले. चंद्रमौळी झोपडी होती आणि सावित्रीबाई तेव्हा गोधड्या शिवायचं काम करायच्या. ही वेळ आली होती, लोकांच्या गोधड्या शिवून दिल्या त्यांनी. आणि ज्योतिबा शिक्षित होते, प्रचंड विद्वान आणि बुद्धिवान माणूस होता. त्यांचा याही गोष्टीवर विश्वास होता, आपण मनाने कणखर पाहिजे तसं शरीराने पण मजबूत पाहिजे. पहिलवान होते ज्योतिबा. ज्योतिबा कलेक्टर लेवलची पोस्ट होती ज्योतिबांना त्यावेळी. अनेक बांधकामं आहेत तिथे शासकीय ज्योतिबांनी केलेली आहेत. पूल बांधलाय पुण्याचा एक प्रसिद्ध, मला नाव आठवत नाहीये, तो ज्योतिबांच्या हातचा आहे, ज्योतिबांनी केलेलं बांधकाम आहे. तर असे ज्योतिबा कणखर होते, निर्णय घेतला, बाहेर पडले, पुन्हा एकदा उभा उभा करून संसार आपला. आणि मग तिथे गेल्यानंतर समाजकार्य सुरू झालं. एकदा ते बाहेर गेले, बाहेरून दुपारच्या वेळेला आले तर यांचा सावित्रीबाईंचा चेहरा एकदम मलून, नाराज, रडवेला. म्हणाले, बाई म्हणायचे, बाई काय झालं तुम्हाला? बाई एक नाही दोन नाही. अहो बाई सांगा ना काय झालं? बाई लागल्या ढसाढसा रडायला. अहो बाई तुम्ही सांगितल्याशिवाय कसं कळेल मला झालं काय?
बाईंना हुंदकाच फुटला. बाईंच्या तोंडून शब्दच येईना. असं नका करू बाई, तुम्ही सांगा मला काय झालं, कुणी बोललं का, या कुणी आलं होतं का? बाईंनी धीर करून बोलू लागल्या. बाई म्हणाल्या की शेठजी, सकाळी कचरा कुंडीवर गेले होते कचरा फेकण्यासाठी. ते भयंकर चित्र पाहिलं हो. काय होतं कचरा कुंडीवर? ते नुकतं जन्माला आलेलं अर्भक फेकलेलं होतं. मानवी अर्भक फेकलेलं होतं आणि त्याचे लचके कुत्रे तोडत होते. कुणी टाकलं शेठजी, त्याला कुणी टाकलं? त्याच्या आईबाबा कुठे गेले? त्याच्या आईबाबांना काळजी नाही का? त्याला असं काय टाकलं कुत्र्याच्या तोंडचा घास म्हणून? ज्योतिबांनी घट्ट डोळे मिटले, एक दीर्घ श्वास घेतला. सावित्रीबाईंच्या प्रश्नांना उत्तर देऊ लागले. ज्योतिबा म्हणाले, हा समाज बाईला धड जगू देत ना मरू. म्हणजे काकस्पर्शसारखा सिनेमा तुम्ही पाहिला असेल, उंच माझा झुकासारखी मालिका तुम्ही पाहिली असेल. बालविधवा, अलवण, अलवण माहिती? लाल रंगाचं पातळ असतं, आपाद मस्तक त्या आच्छादित असतात त्याच्या, पायाचं नख दिसायला नको, नख शिखांत झाकलेले असतात, केश वपन केलं जातं. म्हणजे त्या बाईला नवरा गेल्याचं दुःख, अजून तिला केस तिचे काढले जातात. तिने चांगलं चुंगलं खायचं नाही, तिने मंगल कार्यात जायचं नाही, तिने आतल्या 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 खोलीत राहायचं, तिने यायचंच नाही बाहेर, उरलेलं खायचं, पच्च पक्वान्न खायची नाही, तिच्या इच्छा जागृत व्हायला नको कुठल्या, तिने कुणाशी बोलायचं नाही, अशा पद्धतीची सगळं. आणि काय व्हायचं, बालाजरट विवाह पद्धती होती आपल्याकडे, माहिती आहे तुम्हाला? बालाजरट विवाह पद्धती म्हणजे ती फार लहान असायची आणि तिच्या काकाच्या, मामाच्या, आजोबाच्या वयाचा शोभेल अशा माणसाबरोबर तिचं लग्न व्हायचं. तो आजाराने म्हणा किंवा वार्धक्याने मरायचा, ती ऐन तारुण्यात आलेली असायची आणि ती विधवा व्हायची. त्याचा संसार बाकी आहे ना अजून सगळा. ऐन तारुण्यात आलेली आणि ती विधवा झाली, मग तिचं